हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिता's फॅशन या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर दिवसभरामध्ये मी काय काय कामं केली ते आज शेअर करणार आहे. तर इथे बघा, ह्या ज्या चार साड्या आहेत, ह्या चार साड्या मला उद्या द्यायच्या आहेत संध्याकाळपर्यंत. चारही साड्या फॉल बिडिंग करून त्याचे ब्लाऊजही शिवायचे आहेत आणि अस्तरचे ब्लाऊज आहेत. तर ह्या दोन साड्या ज्या आहेत बांधणीच्या, त्याच्या कस्टमर फक्त साड्या देऊन गेलेत, पण त्या काही आल्या नाही स्वतः आणि त्यांनी काय अजून सांगितले नाही की ब्लाऊज कशा पद्धतीचे शिवायचे, म्हणून ते ब्लाऊज मी मागे ठेवणार आहे, पण साड्या फॉल बिडिंग करून घेते आहे. आणि हे मी पूनमचे म्हणजे कॉटनचे फॉल यूज करते. शक्यतो मी सगळ्या साड्यांना, कस्टमरच्या जेवढ्याही साड्या येतात तेवढ्या सगळ्यांना कॉटनचेच फॉल यूज करते आणि बरे पडतात. आणि इथे मी जेवढ्या साड्या किंवा ब्लाऊज शिवायला आले होते तर त्याचे दोरे, अस्तर, फॉल हे एकसाथ आणून घेतलेले होते. आणि आज सकाळपासून मी हे तीन ब्लाऊज स्टिच केले. त्यातले दोन ब्लाऊज अस्तरचे आहेत आणि हा जो मरून कलरचा ब्लाऊज आहे तो बिना अस्तरचा आहे. तर हे तीन ब्लाऊज माझे शिवून झाले, तर ते उद्या घ्यायला येणार आहेत सकाळी, तर त्यासाठी ते हुक वगैरे लावून रेडी करून ठेवलेले आहेत. तर आता आपल्यांना हे साड्या फॉल बिडिंग करायचे आहेत. तर इथे काय झालं आहे, संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि टीव्हीला लावलेला होता बिग बॉस आणि बिग बॉस बघण्यासाठी मी मशीनची सेटिंग चेंज करून घेतली. टीव्हीच्या दिशेने मशीनची सेटिंग केली आणि नंतर मग आपल्या कामाला सुरुवात केली. तर इथे ज्या मी चार साड्या काढलेल्या होत्या त्याचे ब्लाऊज पीस पहिले काढून घेतले आणि ब्लाऊज पीस काढून घेतल्यानंतर इथे मला माझी जी मशीन आहे ती मर्फीची मशीन आहे आणि गेले 15 ते 16 वर्ष झाले मी ही मशीन चालवते, या मशीनवर काम करते. मला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम किंवा स्पीड कमी येतो अशा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम मला ह्या मशीनमध्ये आला नाही, कारण माझी मशीन ही फॉल बिडिंग कम शिलाई अशा दोन पद्धतीची आहे. त्यामुळे कधीकधी कोण बोलतं की सेटिंग चेंज केली की मशीनचा प्रॉब्लेम येतो, पण मला अद्यापही या मशीनमध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. माझ्याकडे जेव्हाही साड्या येतात तर तेव्हा मी याच मशीनवर करते. सेटिंग चेंज करावी लागते. सेटिंग चेंज केली की मी साडी फॉल बिडिंग करते आणि साड्या फॉल बिडिंग करून झाल्या की सेटिंग चेंज करून परत त्यावर आपण ब्लाऊज शिवू शकतो. म्हणजे ब्लाऊज शिवताना कुठल्याही स्पीडचा प्रॉब्लेम येत नाही किंवा मशीनचा मोटार लावल्यामुळे स्पीड नॉर्मली आपला जेवढा असतो तेवढा, त्याच्यापेक्षा जास्त असतो आणि फिनिशिंगचाही कुठला प्रॉब्लेम येत नाही. अगदी उत्तम प्रकारे मशीन ही माझी चालते. आणि इथे मी आता सगळ्या साड्यांचे ब्लाऊज पीस काढून घेतलेले आहेत. ब्लाऊज पीस काढून घेतल्यानंतर एका बाजूने बिडिंग करून घेते आणि नंतर बॉटमच्या बाजूने आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. तर इथे फॉल लावताना ह्या ज्या दोन साड्या आहेत त्या फॅन्सी साड्या आहेत आणि त्या फॅन्सी साड्यांवर डायमंड वर्क आहे. तर हे डायमंड वर्क बॉटमच्या बाजूने आहे. तर ते डायमंड एखादा सुईच्या खाली आला तर सुई तुटण्याची भीती असते, त्यामुळे फॉल बिडिंग करताना विशेष काळजी घ्यावी लागते. तर इथे मी फॉल बिडिंगसाठी जो दोरा वापरते तो शक्यतो मॅचिंग रीळच वापरते आणि बॉबिनलाही तोच रीळ वापरते आणि वरती मशीनलाही तोच, म्हणजे सुईमध्येही तोच दोरा वापरते. का कोण कोण काय करतं की तंगुसाचा रीळही वापरतात. तंगुसाच्या रिळाने काय होतं, बिडिंग ही ताणल्यासारखी होते आणि ती कशात समजा अडकली तर एक दोरा निघाला का पूर्ण बिडिंग ही निघून जाते. त्यामुळे मी शक्यतो जो आपला साडीचा मॅचिंग कलर असेल त्याच मॅचिंग दोरा यूज करते. तर इथे बघा, मला साडी जेव्हा साडी एकसारख्या साड्या असतात तेव्हा एक दोरा आपण लावू शकतो, पण जेव्हा साड्यांचे कलर वेगवेगळे असतात तेव्हा मला प्रत्येक वेळेस मॅचिंग दोरा हा बॉबिनमध्ये भरावा लागतो आणि वरती सुईमध्येही तोच दोरा लावावा लागतो. तेव्हा म्हणजे एका साडीला जवळजवळ 20 मिनटं तरी माझे जातात. तर आता मी ह्या 4 साड्या तर माझ्या करून घेतल्या आणि त्या 4 साड्यांबरोबरच अजून ज्या 3 साड्या मला एक्स्ट्रा म्हणजे द्यायच्या होत्या दुसऱ्या दिवशी, तर त्या 3 साड्याही मी काढून घेतल्या, त्यांचे फॉल ब्लाऊज पीस काढून घेतले आणि या 4 साड्यांबरोबर ते तीन साड्याही मी फॉल बिडिंग करून घेतल्या. म्हणजेच माझ्या 7 साड्या फॉल बिडिंग करून झाल्या. या 7 साड्या फॉल बिडिंग करताना मला जवळजवळ 2 तास माझे गेले आणि 2 तासाबरोबरच आपला शोही मी बघतच होते. आणि त्यानंतर मग आपली जेवणाची व्यवस्था, जेवण केलं, स्वयंपाक केला आणि त्यानंतर मग संध्याकाळी परत मग ज्या फॉल बेडिंग केल्या होत्या मशीनवर त्या साड्यांना मला हातशिलाई करायची होती आणि त्यावरचे ब्लाऊजही मला कट करायचे होते. ते 2 ब्लाऊज तर मला त्या उद्या येऊन सांगणार होते, म्हणजे त्या पद्धतीने शिवायचे आहेत. आणि जे 2 ब्लाऊज फॅन्सी साड्या आहेत त्यावरचे मला शिवून रेडी करायचे आहेत उद्यापर्यंत. तर ते मी कटिंग बघू आता होतं आहे का कटिंग, नाहीतर मग उद्या सकाळी लवकर उठून ते कटिंग करून शिवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. आणि खूप साऱ्या व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत आणि तुम्हाला त्या व्हिडिओंमध्ये खूप सारी माहिती मिळेल आणि तुम्ही पाठीमागे जाऊनही आपल्या व्हिडिओ बघू शकता. आणि तुमच्या कमेंटमुळे मी अजून छान छान व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. तर नक्की आपल्या चॅनेलला तुमचा सपोर्ट असाच राहू द्या कायम. आणि इथे बघा, जेव्हा आपल्याला घाईची वेळ असते तेव्हा काही ना काही होतच असतं. माझ्या बाबतीत तर नेहमीच होतं, कधी दोराच निघतो, कधी सुईच तुटते. तर इथे बघा, मशीनचा दोरासारखा निघत होता. त्यानंतर मध्येच काय झालं की मोटारचं जे कार्बन कांडी असते, साईडला ज्या दोन कार्बन कांड्या असतात त्या कार्बन कांड्या संपलेल्या आणि मशीन अचानक बंद पडलेली. तर मग ते मशीन मोटार बंद पडलेली आणि मग ते मोटारच्या कार्बन कांड्या मी चेंज केल्या. त्या कार्बन कांड्या चेंज केल्यानंतर मोटार चालू झाली आणि आपलं काम चालू झालं. म्हणजे अशा पद्धतीने मशीनचं कुठल्याही प्रकारचं काम अडून न राहावं म्हणून मी काय करते का मशीनचं जे काही सामान असेल, मोटारचं जे काही सामान असेल ते स्टॉकमध्ये आणून ठेवते. म्हणजे आयत्या वेळी आपल्याला ते उपयोगी पडतं आणि आपलं कामही बंद होत नाही. तर इथे मी ते चेंज करून घेतलं कार्बन कांडी आणि नंतर मशीन आपली चालू झाली आणि बाकीच्या ज्या साड्या होत्या मी त्या फॉल बिडिंग करून घेतल्या. या साड्या करताना माझे जवळजवळ 2 तास यातच गेले. त्यानंतर मग संध्याकाळची वेळ, स्वयंपाकाचं आवरलं, जेवण आवरलं आणि त्यानंतर मग ज्या साड्या मी केल्या होत्या त्यांना हातशिलाई करून व्यवस्थित घडी मारून ठेवून दिलेल्या आहेत. आणि आता रात्रीचे जवळजवळ 11:30 वाजले आहेत आणि आमच्याकडे खूप जोरात पाऊस पडत आहे. तुमच्याकडे पावसाचा जोर कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अजून 4 दिवस पाऊस असाच पडत राहणार आहे असे हवामान खात्याने सांगितलेले आहे. तरी काळजी घ्या, घरातच राहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you. आणि आपल्या चॅनेलला असाच कायम सपोर्ट करत राहा आणि चॅनेल नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि thank you.